मला दोनशे.
चला दोनशे तीनशे रुपये, दोनशे तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, चार पाचशे रुपये, बबलू शेठ पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे पन्नास रुपये, पाचशे पन्नास रुपये, सहाशे रुपये, भोगी सहाशे रुपये,
ए, आम्ही काय कवळे घेऊन आलो का? कोण भोगी इथं?
एक गोणी, एक गोणी.
कोण
तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, साडेचारशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, सरपंच पाचशे रुपये.
मला पाचशे.
सरपंच?
चला माल आहे माल, बोला. चला एक हजार रुपये, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, पावणे चौ पावणे चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, साडे चौदाशे, पंधराशे रुपये, चौदाशे पंचवीस रुपये, चौदाशे पंचवीस बबलू शेठ, चौदाशे पंचवीस बबलू शेठ, साडे चौदाशे रुपये, चौदा पन्नास रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये.
पावणे मामा चौदाशे.
अरे शेतकऱ्यांचं चल आजचे दिन आले पाहिजे का नाही?
काय मारे
चल पंधरा हा
काय भाव झालाय? पंचवीस.
पंधराशे पंचवीस रुपये, साडे पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये. बोला
एवढेच बोलला असतं ना.
म्हणा बोला.
काय म्हणता?
पंधराशे.
चला पंधराशे, सोळाशे रुपये, साडे सोळाशे, सतराशे रुपये, साडे सतराशे, अठराशे रुपये, साडे अठराशे, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार एकवीसशे, बावीसशे रुपये, साडे बावीसशे, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, सव्वा चोवीसशे रुपये, सव्वा चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये. अहो, असू दे माल, माल माल कोण आहे सरपंच? माल क्वालिटी.
बरोबर आहे ना?
पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे दहा रुपये, रुपये, पंचवीसशे तीस रुपये, पंचवीसशे चाळीस रुपये,
तीस करा. देऊन देऊन टाका यांना.
पंचवीसशे चाळीस रुपये, पंचवीसशे पन्नास रुपये सरपंच.
पाहिलं का नीला?
चाललोय आम्ही या पद्धतीने घ्या त्याच्यात.